वारी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते पंढरपूरच्या दिशेने चालत जाणारे हजारो अनाम पावले. आषाढी वारीनिमित्त अनेक पालख्या पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचा मार्ग कोणता असेल व ती पुढे कुठे कुठे मुक्काम करेल, एकंदरीत आपण पालखीचे वेळापत्रक सांगणार आहोत. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या तीनशे एकोणचाळीसव्या पालखीचे वेळापत्रक जाहीर झाले आहे. संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचे प्रस्थान अठ्ठावीस जून रोजी होणार असून सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पालखी पंढरपुरात दाखल होणार आहे. अठ्ठावीस जून रोजी पालखीचे प्रस्थान इनामदार वाड्यामध्ये होणार आहे. त्यानंतर एकोणतीस जून रोजी वारकऱ्यांची पावले पुढे आकुर्डीच्या दिशेने चालू लागतील. आकुर्डी येथील विठ्ठल मंदिरात पालखीची मुक्कामाची सोय असेल. तीस जून आणि एक जुलै हे दोन दिवस पालखी पुण्यातील नानापेठ येथे निवडुंग विठ्ठल मंदिरात मुक्कामी असेल. पुढे दोन जुलैला पालखी पुण्यावरून लोणी काळभोरच्या दिशेने जाणार असून पालखी तळावर मुक्काम करेल. तीन जुलैला भैरवनाथ मंदिर यवत या ठिकाणी पालखीचा मुक्काम असेल. पालखीचा मुक्काम चार जुलैला वरवंड येथे तर पाच जुलैला उडवंडी येथे असेल. पुढे बारामतीमध्ये सहा जुलैला पालखी पोहोचेल व शारदा विद्यालयाच्या प्रांगणामध्ये पालखीचा मुक्काम असेल. सात तारखेचा मुक्काम संसार येथे तर पुढे आठ जुलैला बैलवाडी येथे पहिले रिंगण होणार आहे व त्या दिवशीच रात्री अंथरुणे या गावात पालखीचा मुक्काम आहे. नऊ तारखेला माऊलीची पालखी निमगाव केतकी गाठेल व त्या ठिकाणी मुक्काम करेल व पुढच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच दहा जुलैला इंदापूर या गावी दुसरे रिंगण असेल. बारा जुलैला सराटी येथे नीरा नदीमध्ये स्नान करून पालखी अकलूजच्या दिशेने चालू लागेल व याच दिवशी तिसरे रिंगण असेल. ते झाल्याच्या नंतर तेरा जुलै रोजी माळीनगर या ठिकाणी पहिले स्थायी रिंगण होणार असून बोरगाव या ठिकाणी मुक्कामी असेल. दिंडीचा पुढचा मुक्काम चौदा जुलैला पिराची कुलोरी या ठिकाणी असून पंधरा जुलैच्या दिवशी बाजीराव विहीर येथे दुसरे स्थायी रिंगण असेल. सोळा जुलैच्या पहाटे वाखरी येथून पंढरपूरकडे पालखी मार्गस्थ होईल आणि सायंकाळी तिसरे उभे रिंगण पादुका आरती स्थळी होईल व पुढे पालखी पंढरपुरात प्रवेश करेल व रात्री संत तुकाराम महाराज यांच्या नवीन इमारतीत विसाव्यास थांबेल. तर असा असेल पालखीचा प्रवास. अनेक अनामिक चेहरे माऊलीच्या नावाखाली एकत्र येतील व आषाढी वारीत दंग होऊन जातील.